नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सर्वात मोठा धक्का. सुप्रीम कोर्टाची राष्ट्रवादीच्या 41 आमदारांना नोटीस, तर अजित पवार गटाचे 41 आमदार होणार अपात्र. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील फुटीनंतर दोन्ही पक्षाकडून सुप्रीम कोर्टात वेगवेगळ्या याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. यात राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाला आव्हान देण्यात आलं आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही याचिका एकत्रित ऐकणार असल्याचं सांगितलंय. तसंच शिवसेना आणि राष्ट्रवादीची सुनावणी एकत्र होईल, पण हे मॅटर टॅग होणार नाही असंही सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय. अपात्रतेच्या निकालाविरोधात याचिकेवर विधानसभा निवडणुकीआधी निकाल यावा अशी मागणी शरद पवार गटाकडून करण्यात आली होती. त्याला अजित पवार यांनीही आम्ही हायकोर्टात असल्याने आमदारांना नोटीस देता येणार नाही असं म्हणत याचिका फेटाळण्याची मागणी केली होती. पण सुप्रीम कोर्टाने या प्रकरणी नोटीस बजावली आहे. सर्वोच्च न्यायालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही याचिकावर सुनावणी झाली. राष्ट्रवादी आणि शिवसेनेची सुनावणी एकत्रित होणार असल्याचंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. शिवसेना राष्ट्रवादीची सुनावणी पाठोपाठ होईल. येत्या 3 सप्टेंबर रोजी शिवसेनेची सुनावणी होणार आहे. त्याच दिवशी राष्ट्रवादीची देखील सुनावणी होईल. सुप्रीम कोर्टाने याबाबत आदेश दिले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या 41 आमदारांना याबाबत नोटीस जारी करण्यात आली आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार यांना तुम्हाला अपात्र का करण्यात येऊ नये असं विचारलं असल्याचं शरद पवार गटाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी म्हटलंय. शिवसेनेचे आमदार प्रकरणसोबत NCPचे प्रकरण सुनावणीसाठी येईल, पण भरत गोगावले यांनी मुंबई हायकोर्टात 6 ऑगस्ट तारीख घेतली आहे. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना तिथे उत्तर द्यावे लागेल. सप्टेंबर अखेरपर्यंत सुप्रीम कोर्ट निर्णय देण्याची शक्यता आहे. तर अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना प्रकरण लांबवायचं आहे म्हणून ते हायकोर्टात गेले असल्याचा आरोप शरद पवार गटाकडून करण्यात आला आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय की आमचं म्हणणं होतं की नोटीस द्यावी. अजित पवारांचं म्हणणं होतं की आम्ही हायकोर्टात आहोत, नोटीस देता येणार नाही. अजित पवारांना सुप्रीम कोर्टात यायचं नव्हतं, हायकोर्टात जायचं होतं, कारण या प्रकरणाला उशीर करायचा होता. तर सुप्रीम कोर्टाने सुभाष देसाई यांच्या केसमध्ये दिलेल्या निर्णयाची ही थट्टा आहे असं सुद्धा कोर्ट म्हणालं. दरम्यान हे आम्ही टॅग करत नाही, पण दोन्ही केसची सुनावणी होणार आहे. आमचं म्हणणं आहे की विधानसभा निवडणुकीपूर्वी यावर निकाल यायला पाहिजे, कारण ही लोकशाहीची हत्या आहे.
3 सप्टेंबरला सुनावणी होईल, त्यापूर्वी उत्तर दाखल करावं लागणार असल्याचं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. दरम्यान त्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील 41 आमदारांना अपात्रतेची नोटीस दिल्यामुळे अजित पवारांसह राष्ट्रवादी पक्षासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांच्या बंडखोरीनंतर जशी अजित पवार गटाच्या आमदारांना नोटीस आली तसाच निकाल ठाकरेंच्या बाजूने लागून शिंदेच्या आमदारांना सुद्धा नोटीस निघायला पाहिजे का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.